जय शिवराय मित्रांनो. आज सकाळी मस्तपैकी उठलो. आज उशीर झाला तसा उठायला. तर आज डे टू आहे मस्तपैकी ब्लॉगचा. आज सकाळ सकाळ उठून पहिलं व्यायामाला लागलो. मस्तपैकी पहिलं अंग निवांत रिलॅक्स केलं. मग पद्धतशीर एक पन्नासचा सेट, दोन सेट घेतले. पहिले तुम्ही बघू शकता, पटापट प्रॉपर पद्धतीने दोन सेट घेतले. पहिले एक सेट मारला मस्तपैकी पन्नासचा. मग परत उठलो, थोडं चाललो साईडला. मग परत हाताचे माप घेतले. मग परत पन्नासचे अजून एक सेट मारायला सुरुवात केली. तर मारता मारता मस्तपैकी मग एक दोन सेट मारून झाले. मग पद्धतशीर परत अंगचे म्हणजे हे स्ट्रेंथ वाढवण्यासाठी थोडासा व्यायाम केला त्याचा पण बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही पण स्ट्रेंथचा व्यायाम करून मस्तपैकी अंगाची स्ट्रेंथ वाढवू शकता. नंतर एक बटरफ्लायचा व्यायाम केला तेवढाच, त्याने पण लेग्सला निवांत होते. बाकी मग काय पाच एक मिनटं परत मेडिटेशन केली मस्तपैकी, पटापट मेडिटेशन केलं. तिकडून बायकोनं टावेल फेकला, उठा म्हणून, आवरा म्हणून. मग मस्तपैकी हात रगडले एकामेकाला, तोंडावर फ्रेशनेस तेवढीच आली. मग गेलो आंघोळीच्या दिशेने, बाथरूम साईडला गेलो. मस्तपैकी गरम गरम पाणी होतं. मस्तपैकी नळ चालू केला. म्हणलं बाबा एवढं गरम पाणी कशाला उगं भाजायचं आपल्याच अंगाला. मस्तपैकी थोडंसं पाणी केलं निवांत, म्हणजे गार केलं. मग परत आंघोळ बिंघोळ झाली, आलो इकडं. भैया झोपला होता आमचा, काका इथं रील बघत बसला होता. मस्तपैकी आरशात बघितलं तोंड, पारसं तोंड झालं तर निवांत. आता कोरं करायचं म्हणले की पावडर आणि हिंदुत्वाचा टिळा पाहिजे ना. मस्त आवरलं, हिंदुत्वाचा टिळा लावला. बघू शकता तोंड कसं दिसतं गुबगुबीत. मग तिथनं गेलो किचनच्या दिशेने. तर गेलो आणि निवांत तिथं हे ठेवलं होतं चहा आणि बटर. मस्तपैकी सकाळ सकाळी खाल्ले ते, बघू शकता. आणि बटरचं पाकीट फोडायला गेलो आणि नेमकी गंमत झाली की ते बटर पडलं त्या चहाच्या ह्याच्यातच, बघू शकता तिथं. तर खाऊन पिऊन मग परत एकदा किचनमध्ये गेलो. बायको आणि वहिनी मस्त जेवण बनवत होते. तर नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे बायकोच्या घरनं त्यांनी मस्त एक यंत्रणा आणल्या. मस्त कांदा बिंदा ठेवला. जसं मिक्सरला खोबरं बारीक होतं तसं तिने कांदा बारीक करून टाकला पूर्ण. म्हणलं चांगले बाबा, ह्यांच्या काय डोळ्याला त्रास नाही, काय नाही, हाताला त्रास नाही. मग मस्तपैकी मी पण माझं आवरलं, बघू शकता. रेनकोट बिनकोट घालून मी चाललो माझ्या कामाच्या दिशेने, म्हणजेच ऑर्डर मारायला निघालो होतो. तर शिड्या चढता चढता विचार केला की आज बघू, कालसारखं नको व्हायला. काल तर टायर पंक्चर झाला होता, पण आज पूर्ण टार्गेट करूनच यावं ह्या हिशोबाने गेलो होतो. मस्तशीर पद्धतशीर पटापटा पटापटा शिड्या खाली उतरलो.
तर शेवटचे आपली गाडी लागली होती, म्हणजेच आपली शहनशाह आहे. मस्तपैकी त्या ॲक्सेस बाहेर काढली, घराच्या बाहेर काढली आणि गेलो त्या हिशोबाने. जसा गेलो तर मी माझ्या हिशोबाने गेलो होतो अकरा वाजता. तर बघू शकता, ॲप ओपन करून तुम्हाला दाखवतो मी. मग पद्धतशीर फक्त साडेचार तासाचे सहाशे पन्नास रुपये झाले होते, फक्त दहा ट्रिप मारून. दहा पण आहे, ते तेरा होते. तर ते करून आलो घरी दुपारच्या टायमिंगला. मग मस्तपैकी घरी गेलो, घराकडं वर गेलो आणि झोपलं, खाल्लं पिल्लं. मग परत रात्रीच्या टायमिंगला म्हणजे मी आलो होतो थोड्या वेळाआधी, तर सोळाशे चोवीस रुपये केले. खाली गाडी लावली, आलो वरती घराच्या दिशेने गेलो, पटपट पटपट वरती आलो. तर आज चांगली कमाई झाली, सोळाशे चोवीस रुपये चोवीस ऑर्डरचे. त्यामुळं आजचा दिवस भारी गेला. तुम्हाला मग परत घरापाशी गेलो, दरवाजा उघडला, मग रेनकोट बिनकोट बाहेर ठेवला. गॅलरी पहिली चेक केली, बाबा अंधार होता बाहेर, उघडून बघितलं पहिले, चेक बिक केली, मस्तपैकी लाईट लावली. मग बाहेर गेलो, बाहेर लाईट बीट चालू केली, रेनकोट काढला, मस्तपैकी इथं टांगला रेनकोट आणि मस्त रात्री जेवायला बसलो. मस्त दोन चपात्या वाढल्या, भात बीत खाल्ला. म्हटलं आता निवांत झोपावं व उद्याच्या दिवशी निवांत, उद्या साडेसहाशेची ऑफर आहे, तर त्याचा विचार करावा. व्लॉग इथंच संपवला.